रायगड जिल्ह्यात पावसाचं थैमान सुरू असून सकाळपासूनच सर्वत्र धुवाधार पाऊस कोसळतोय. पावसाचा जोर वाढल्यानं अलिबाग येथील जिल्हा सरकारी रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावरील सर्जिकल वॉर्डमध्ये पाणीच पाणी साचलंय. त्यामुळे रुग्णांसह त्यांचे नातेवाईक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. अशीच परिस्थिती अलिबागच्या मुख्य रस्त्यांवर दिसून आली. येथील अनेक रस्ते हे पाण्यात बुडलेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश पाटील. आपण पाहू शकता या आहे जिल्ह्याचं जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या दुसऱ्या मजल्यावर जिथं सर्जिकल वॉर्ड आहे त्या सर्जिकल वॉर्डमध्ये एक फूट भरेल एवढं उंच एवढं पाणी साचलेलं आहे. सद्यस्थितीत रायगड जिल्ह्याला जुलै महिन्यात आपत्तीचा हा वारसाच दर दरवर्षी लागलेला आहे. मग तळीचा असेल, आंद तळईचा असेल किंवा महाडची दुर्घटना असेल, ह्या अनेक घटना ह्या जुलै महिन्यात घडतात. मी ईश्वराला विनंती करतो की सिव्हिल हॉस्पिटलवर अशी कोणतीही आपत्ती येऊ नये. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की दीडशे कोटींच्या वर या सिव्हिल हॉस्पिटलला निधी शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु सद्यस्थितीत आता ज्यांचा जीव सुधारायला, ज्यांचा जीव देव म्हणून इथं आलेले आहेत, त्यांचे जीव सध्या या हॉस्पिटलमध्ये धोक्यात आहेत. आणि हॉस्पिटलच्या सर्जिकल वॉर्डमध्ये जर एक फुट भरेल एवढं पाणी जर असेल तर हे राजकारणी, इथलं नियोजन विभाग नक्की करते काय? तर आपण मी सरकारला विनंती करतो की ह्या हॉस्पिटलमधले पेशंट दुसऱ्या कुठेतरी एका सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, एवढीच विनंती. धन्यवाद.